नमस्कार मित्रांनो. पावसाळ्याचे दिवस होते. विलास भाऊ व त्यांची पत्नी माधुरी अमळनेरवरून चोपड्याला गेले होते त्यांच्या नातेवाईकांकडे. आता चोपड्याला नातेवाईकांकडे ते 2-3 दिवस राहिले. येताना मात्र काय झालं, ज्या दिवशी ते निघाले त्या दिवशी रात्र होती. रात्र 11 वाजले आणि ते म्हणतात की आम्हाला अमळनेर जायचे आहे, निघतो. तरी बरेच लोक बोलले की जाऊ द्या, आजच्या दिवस जाऊ नका, सकाळी जा. तर नाही नाही, रात्री काय 1-1.5 तासात अमळनेरला पोचतो, 1.5 ताससुद्धा लागत नाही, काय रे आपली काय वेळ लागणार आहे एवढा, चला आम्ही निघून जातो. त्यांनी कोणाचे ऐकलं नाही आणि ते लगेच निघालेत. 11 वाजता त्यांनी चोपडा सोडलं. आता विलासभाऊ व माधुरी वहिनी दोन्ही गाडीत एकटेच होते, कोणीच नाही. चोपडा सोडलं, पुढे वेले म्हणून गाव आहे ते लागलं, त्याच्यानंतर पुढे आले. आता रात्रीचे 11:30 होऊन गेलेत. रस्त्यावर सुमसाम, एखादं वाहन जायचं, ट्रक वगैरे केळीचे ट्रक जात होते केळी भरून. कारण चोपडा तालुका म्हटला, चोपडा तालुका पुढे यावल किनगाव तिकडून संपूर्ण केळीचे ट्रक रात्री चालतात. बस, कार किंवा असे मोटरसायकल वगैरे कोणी दिसत नव्हता. सुमसाम आणि शांत एरिया. असे निघाले ते. पावसाळ्याचे दिवस, झिमझिम झिमझिम पाऊस सुरू होऊन गेला. आजूबाजूला शेती आणि भयान शांतता. त्यांची गाडी एकटी जाते, एकदम सुमसाम एरिया. त्यांनी विचार केला की एवढ्या रात्री काही जास्त रात्र झाली नाही, 11:30 झाले आहेत आणि एवढं वाहतूक कसं कमी, क्वचित एखादा ट्रक येतो, एखादी कार येते, बस जाऊ द्या, रात्री कोणी जास्त प्रवास करत नाही. निघाले. आता पुढे निमगव्हाण आलं. आता निमगव्हाण आलं, आता निमगव्हाणच्या भागात स्टँड जवळ येत आहे, तेवढ्यामध्ये पूर्ण अंधारगुडूप रस्त्यावरती एका झाडाच्या सावलीत त्यांना कोणीतरी उभं असलेलं दिसलं. उभे होतं कोणतरी. यांच्या गाडीच्या हेडलाईट पडता बरोबर ते पुढे आलेत रस्त्यावरती. त्यांनी हात दिला, त्यांनी गाडी थांबवली. बापरे, कोण आहे? एक वयस्कर मनुष्य होता, बहुतेक 65-70 वर्षाचा वयस्कर मनुष्य, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट, टोपी घातलेली. त्यांच्यासोबत एक बाई होती, बहुतेक त्यांची पत्नी असतील.
त्यांनी हिरवं लुगडं नेसलेलं होतं. दोघं पती पत्नी होते. भाऊ भारी झिमझिम पाऊस चालू होता आणि ते झाडाखाली बसलेले होते. ते पुढे आले, त्यांनी हात दिला होता. त्यांनी हात दिला आणि त्यांनी सांगितलं की भाऊ कुठे जातात? विलास भाऊ म्हणाले, आम्ही अमळनेर जातो आहे. ते दोघं म्हणाले, हो आम्हाला पण अमळनेर जायचं आहे, सोडून देता का? तुमच्याकडे लिफ्ट मिळेल का? आम्ही लागल्यास तर भाडं देऊन टाकू तुम्हाला. विलास भाऊ, छे छे, भाडं कशाला देता हो, अशी गाडी आमची खालीच आहे आणि हे काही ST आहे का तुम्हाला भाडं घ्यायचं? तर नाही नाही बसा. बसले. यांना थोडंसं आश्चर्य वाटलं. त्यांच्याकडे एक पिशवी होती फक्त, तर त्यांच्या हातात. बसल्यानंतर यांनी विचारलं की अमळनेरला कुठं राहतात? त्यांना नाही, आमचे नातेवाईक आहे तिथं जातो आहे आम्ही. मग गाडी सुरू केली. त्यांनी विचारलं, विलासभाऊंनी विचारलं, कोण आपण? मग त्यांनी सांगितलं, माझं नाव, मला पाटील गुरुजी म्हणून ओळखतात. त्यांनी सांगितलं की मी जिल्हा परिषदेच्या शाळेत नोकरी करत होतो, रिटायर झालेलो आहे, आमच्या नातेवाईकाकडे जायचे, चला म्हणून निघालो. तर एवढ्या रात्री कसं काय हो तुम्हाला, कसं काय अचानक? तर नाही नाही असंच, आम्हाला काय काय जास्त दूर नाही, कोणी लिफ्ट मिळून जाईल बा रस्त्यावर आलं म्हणजे, आम्ही तसंच निघालो बा. मग विलास भाऊ म्हणाले की गुरुजी, असं रात्रीच्या वेळेला जाणं वगैरे काही बरोबर नाही, तुम्ही दोघं जात आहेत. गुरुजी म्हणाला, हो रात्रीच्या वेळेला जायचं, कोणाला कोणाला सोबत होऊन जाते, आम्हालाही सोबत होती. विलास भाऊ म्हणाला, हो खरंच ठीक आहे, तुमच्यामुळे आम्हालाही सोबत झाली, आम्ही दोघंच एकटे होतो. गुरुजी म्हणाले, हो त्यासाठीच तर आम्ही, चला जेवढी मदत होईल तेवढी मदत करायची. विलासभाऊ विचार करू लागले, अरे मदत कसं काय करताय, आपण यांना लिफ्ट दिली, आपण यांना मदत करतोय आणि ते म्हणतात आम्ही मदत करतो, चला. वयस्कर व्यक्ती काहीतरी काहीतरी उद्देश असेल त्यांच्या बोलण्याचा. झाले, निघाले. थोडंसं पुढे येताच काय तो खोलगट भाग आहे संपूर्ण रस्ता खोलगट आणि आजूबाजूला उंच टेकड्या वगैरे आहेत, संपूर्ण मातीच्या टेकड्या, झाडी वगैरे, सुमसाम आणि शांत रस्ता, एकही गाडी नाही. आणि अशी पुढे ते पुढे आलं का लगेच असं खोलगट भागातून मग चढाव लागतो. चढाव लागला बरोबर तापी नदीचा पूल येतो, सावखेडाचा पूल, सावखेडा निमगाव पूल असे म्हणतात त्याला. तो पुलावर येण्यासाठी त्या खोलगट भागातून असं वरती पुलावर यावं लागतो. गाडी अशी वरती पुलावर चढायला लागली आणि एकदम एकदम बंद पडली. बापरे, विलासभाऊ घाबरले, बापरे आता चढावरती बंद पडली गाडी. बरं चढा अर्ध्या रस्त्यावरती बंद पडली नाही, अर्ध्या चढावर जर बंद पडली असती तर किती प्रॉब्लेम असतात. पाटील गुरुजी म्हणाले, हो बरोबर आहे, बरं झालं इथंच बंद पडली, आणि काही घाबरू नका, गाडी सुरू होईल. त्यांना सुरूच होईल पण बंद का पडली? चला मी खाली उतरून बघतो.
ते खाली उतरायला लागले. तेवढ्यात पाठीमागून गुरुजी म्हणाले, भाऊ खाली उतरू नको. त्याने का? अरे गाडी बंद पडली, बघतो ना काय कसं काय बंद पडली, काय बंद पडली, बोनेट वगैरे उघडून बघतो मी, इंजिन वगैरे तपासतो. गुरुजी म्हणाले, नाही नाही काही तपासायची आवश्यकता नाही, तू फक्त बसा, 10-15 मिनटं जाऊ द्या, हा वेळ बरोबर नाही, बरोबर ऑटोमॅटिक गाडी सुरू होईल. हां, विलास म्हणा, हो कसं काय बरोबर वेळ बरोबर नाही. त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या पत्नी म्हणाल्या, भाऊ आज अमावस्या आहे, उतरू नको गाडीच्या खाली. ओ बापरे, लगेच माधुरी वहिनी एकदम घाबरल्या. ते म्हणाले, हो ताई असं काय म्हणता, अमावस्या आहे, खाली उतरू नका. मग गुरुजी म्हणाले, हो बरोबर आहे, अमावस्येच्या दिवशी की ना एक तर प्रवास करायला नको, अमावस्येच्या दिवशी प्रवास करायचाच नाही एकट्या दुकट्याने, आणि तुम्ही दोघं निघालेत, कमाल आहे. बरं जाऊ द्या आता, हे बघा उतरूच नका, गाडी 10-15 मिनटं जाऊ द्या, बरोबर गाडी सुरू होईल. विलास भाऊंना आश्चर्य वाटलं, गुरुजी असं कसं सांगतात? गुरुजी म्हणाले, हो मला अनुभव आहे, काही चिंता करू नका, बरोबर गाडी सुरू होईल, तुम्ही फक्त शांत बसा. माधुरी वहिनी म्हणाल्या, गुरुजी आपण म्हणता अमावस्येच्या दिवशी प्रवास करू नका, आणि तुम्ही दोघं तर रस्त्यावर उभे होते, तुम्ही कसं काय प्रवास करताय आणि लिफ्ट मागताय अजून एवढ्या रात्री? गुरुजी हसलेत. त्यांच्यासोबत असलेल्या ताई पण हसल्यात. ताई म्हणाल्या, बाळांनो तुम्हाला नाही समजायचं, जाऊ द्या, काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना, काहीच होणार नाही. बापरे, विलास बुवा आणि माधुरी त्यांना एकदम आश्चर्य वाटलं, असं कसं म्हणतात, आम्ही आहोत आणि एवढ्या रात्री प्रवास करतात. बरं बसले का आता गाडीतला मंद लाईट चालू होता. 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, 15 मिनटं झाले, सुमसाम एरिया, एकही वाहन गेलं नाही. मग गुरुजी म्हणाले, बघा आता वेळ गेलेला आहे, गाडी सुरू करा बरं. विलास भाऊंना आश्चर्य वाटलं, त्यांनी गाडी सुरू करून प्रयत्न केला आणि खरंच गाडी सुरू झाली. गाडी हळूहळू चढाव असल्यामुळे त्यांनी हळूवार गाडीवरती आणली, पुलावर आली, सावखेडा पूल, तापी नदीचा पूल, खूप मोठा पूल आहे तो. पूल ओलांडला का लगेच तिकडच्या साईडला सावखेडा गाव. अर्ध्या पुलावरती गाडी आली आणि अचानक बंद पडून गेली. परत पुन्हा बंद. विलास म्हणे, काय झालं गाडीला, मग एकदम बंद, बरं झालं बा चढ चढून गेला, असं काय होतं, गाडी तर पेट्रोल वगैरे सर्व फुल आहे. गुरुजी म्हणाले, भाऊ काही काळजी करू नका, मी तुम्हाला सांगितलं ना अमावस्या आहे, सांभाळून द्यायचं आणि एकट्याने प्रवास करायचा नाही, तुम्ही निघालेत. पुन्हा माधुरीताई म्हणाले, अहो गुरुजी तुम्ही असं कसं म्हणता, एकट्याने प्रवास, तुम्ही स्वतः तर निघालेच. गुरुजी म्हणाले, बाळांनो तुम्हाला काही समजायचं नाही, आमची गोष्ट वेगळी, आम्ही वयस्कर माणसं, आम्हाला काही चिंता नसते, पण तुम्ही तरुण आहेत, असं रात्री बेरात्री जाऊ नये, चोर लुटारू असता काही असू शकतो.
परत त्या गुरुजींसोबत असलेल्या ताई म्हणाल्या, बेटा ही अमावस्येची रात्र आहे, अमावस्येची रात्री काहीही होतो. माधुरी वहिनी एकदम म्हणाल्या, अहो ताई तुम्ही असं काय म्हणता घडी घडी अमावस्या अमावस्या, मला घाबरता विनाकारण, आपण कुठं उभे आहेत नदीच्या पुलावर. गुरुजी म्हणाले, हो म्हणूनच सांगतो, शांत बसा, काहीच करायचं नाही. अशा वेळेला जर गाडी बंद पडली थोडा शांत बसायचं, 10-15 मिनिटाचा टाईम जाऊ द्यायचा, परत गाडी सुरू करायची, निघून जातो आपण, पण गाडीच्या खाली अजिबात उतरायचं नाही. बापरे, विलासभाऊ माधुरी तर यांना घाम सुटला, की अमावस्या सांगताय आणि हे वयस्कर माणसं आहेत. आता ते गुरुजी साधारणतः 70 वर्षाचे सहज वाटत होते. मग विलासभाऊंनी विचारलं, गुरुजी आपल्याला रिटायर होऊन किती दिवस झाले? गुरुजी म्हणाले, मला ना 15 वर्ष झाले, परंतु मी नेहमी प्रवास करत असतो आणि प्रवास करताना एकटं दुकटं कोणी असेल तर त्यांना मात्र सांभाळून घेतो. आश्चर्यचकित होऊन विलासभाऊ त्यांच्याकडे पाहू लागला. गुरुजी बऱ्याच वयाचे होते, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की 15 वर्ष जर रिटायर झालेलं आहे म्हणजे 15 75 वर्षाचे आहे ते. विलासभाऊ काहीच बोलले नाही. पाहता गुरुजींच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम शांत होते. गुरुजी वयस्कर म्हणजे म्हातारेच होते ते, पण तो चेहरा वगैरे एकदम टवटवीत, डोळे वगैरे अगदी चमकत होते. ताईसुद्धा बहुतेक 70चे असतील, पण तब्येतीने धडधाकट व्यवस्थित एकदम. त्यांना वाटलं कसं आहे बा, शेवटी गुरुजी लोक असतात, आरोग्याची काळजी घेतात, काही घेत, त्याच्यामुळे त्यांच्या तब्येती किती चांगल्या आहेत. आणि अजून सांगतात की आम्ही कोणालाही मदत करतो. खरंच असे मदत करणारा स्वभाव असलेल्या माणसाला रात्री बेरात्री पण निघाले तर काय भीती आहे. विलासभाऊ विचार करत बसून राहिले गाडीत. माधुरी वहिनी विचार करत होते काय करायचं हो आता, क्या सुरू करायची, तर सुरू करून बघा. विलासभाऊंनी पुन्हा चावी गाडी लावली, पुन्हा सुरू करायच्या वेळेस पण गाडी सुरू होतच नव्हती. गुरुजी म्हणाले, शांत बसा हो, थांबा, थोडंसं थांबा, ही वेळ चांगली नाही, ऑटोमॅटिक गाडी सुरू झालं. आजूबाजूला भयान शांतता, पुलावरती एकही वाहन आलं नाही. समोर दूर पूल संपला का लगेच सावकडाचे लाईट वगैरे चालू होती. गाव शांत झालं होतं. झिमझिम झिमझिम पाऊस सुरू झाला. काय करायचं, फक्त खाली बघितलं, दोन्ही साईडला नदीमध्ये तुफान पाणी, तापी नदीला असं अथांग पाणी होतं. ते पाणी बघून जरा अंधारामध्ये सुद्धा असे पाणी चमकायचं. एवढं नशीब की गाडीचे लाईट चालू होते, हेडलाईट चालू होते, चालूच ठेवले त्यांनी. आणि पाहायचं बाजूला एकदम भयान शांतता, अथांग पाणी वाहतोय.
भीती वाटत होती की आपण मध्यभागी, पुलाच्या मध्यभागी उभे आहेत आणि पाणी तुफान वाहतोय आणि जोरदार मुसळधार पाऊस सुरू झाला. तेवढ्यात एकदम घाबरले ना विलासभाऊ. समोर पुलाच्या कठड्याला दोघं साईडला 5-6 लोक बसलेले. अरे हे आणि भर पावसात बसलेले आहेत. आता हळूहळू त्या आकृत्या पुढे आला. यांनी गिअर लाईट एकदम बंद करून टाकला, गाडीतला लाईटही बंद करून टाकला. घाबरले ते, कोण चोर दरोडखोर तर नसतील. ते गुरुजी गुरुजी कोणतरी चोर दरोडखोर आहे. गुरुजी म्हणाला काही चिंता करू नका, काहीच करणार नाहीत ते. चोर दरोडेखोर बसले तरी काहीही काळजी करू नका. बस आता अंधार उघड गाडीमध्ये, म्हणे बोलू नका कोणीच, चुप बसले एकदम. तर 5-6 आकृत्या माणसांच्याच होत्या, पण अंधारात काहीच नीट समजत नव्हतं. अंधारात आकृती फिरताय, ते आल्या गाडीभोवती, आल्या गाडीभोवती फिरायला लागले. एक दोन आकृत्या डायरेक्ट गाडीवरती चढल्यात, इकडे फिर तिकडे फिर. होय बापरे. विलासभाऊ आणि माधुरी वहिनींना अंगाला कापरे भरलं, घाम सुटला. ते डोळे सोडून पाहत होते, गाडीतला लाईटसुद्धा बंद. गुरुजी पण काहीच बोलत नव्हते. गुरुजी सोबतच्या त्यांच्या मिसेस म्हणजे त्या ताई, त्या पण काहीच बोलत नव्हत्या. त्या आकृती फिरल्या, त्यांनी गाडीला टकटक टकटक ठोकलं, पण त्यांनी आवाज दिला नाही. गुरुजी हळू म्हणाले, बघा काही काय आवाज देऊ नका ना. तेवढ्यात कोणीतरी बाहेर बोलला, पाटील गुरुजी आहेत वाटतं. अरे बापरे, काही चिंता करू नका गुरुजी, काळजी करू नका, आम्ही तुमच्या माणसांना काहीच करणार नाही. बापरे, विलास भाऊ एकदम आश्चर्यचकित झालं. अंधारात या लोकांना कसं समजलं की मध्ये पाटील गुरुजी आहेत? पाटील गुरुजी म्हणाले, बाळांनो तुम्ही चालले जा, काहीच करू नका, ते आपली माणसं आहेत, मी आहे ना त्यांच्यासोबत. चारी पाचची आकृती आजूबाजूला फिरायला लागल्या आणि त्या हसल्यात, हसण्याचं मंद आवाजात, नाही नाही गुरुजी काही काळजी करू नका, तुम्ही आहेत ना, आम्ही काहीच करणार नाही. बस असं म्हणून त्या आकृत्या लगेच पुढे गेल्यात. पुलावर इकडे तिकडे इकडे तिकडे कठड्यावर बसले. पाऊस चालू नाही, यांना पाणी कसं लागत नाही, कोणाच्या आता छत्री नाही, काही नाही, विचार करत आहे. विलासभाऊ समजले की बापरे, हे चोर दरोडेखोर असतील. त्यांनी गुरुजींना ओळखलं, पण कसं ओळखलं? गाडीत अंधार, आणि त्यांनी उत्तर दिल्यावर गुरुजींनी सुद्धा उत्तर दिलं. मनात मोठी भीती आणि धडधड जीव करत होता की पण जाऊ त्या गुरुजी आहेत, खरंच बरं झालं गुरुजी होते तर, हे चोर दरोडेखोर असतील तर आज आपण वाचलो. बस त्या आकृत्या इकडे तिकडे फिरल्यात, पुलावर लांब गेल्या, फिरतच होत्या त्या, अचानक इकडे तिकडे जायचा तर आश्चर्य, इतक्या वेगाने ही आकृती इकडे तिकडे जात आहे. मग त्या अशा गाडीच्या समोर आल्यात, कठड्यावर बसल्यात, पाहताय 6-7 आकृत्या, मोठमोठ्या आकृती, 6-7, अंधारामध्ये नीट दिसायचे नाही की कसे आहेत. आता अंधार काय समजणारे, कपडे कसे घातले काय घातले, पण हे माणसं आहेत एवढं नक्की समजत होतं. आणि त्या कठड्यावर उभं राहिला आणि धडाधड धडाधड वरून डायरेक्ट तापीच्या अथांग पाण्यात त्यांनी उड्या मारल्या. बापरे, माधुरीवहिनी एकदम किंचाळले, ओ बापरे. पण विलास भाऊने त्यांच्या तोंडावर पटकन हात ठेवला, अरे ओरडू नको. हां काय थरथर कापत होते दोघं. त्यांना गुरुजी हे काय आहे, ह्यांनी भर पावसात भर पाण्यात पुरामध्ये उड्या मारल्या, कोण होते चोर दरोडेखोर, आणि एवढं पाण्यात अथांग पाणी तापीचं, अंधारी रात्र, आणि त्यांनी फटाफट खाली उड्या मारल्या. पाटील गुरुजी फक्त हसले, बाळांनो काही काळजी करू नका, चला निघा, आपला आता टाईम झालेला आहे, आपण निघूया. विलास भाऊ विचार करू लागले. त्यांनी लगेच गाडी सुरू केली, लगेच गाडी सुरू झाली, पटकन पुढचे एअर लाईट लावले, गाडीला लाईट लावला आणि इकडे तिकडे पाहिलं, आकृती एकही नव्हती. मग ते पाण्यात कसं का उड्या मारल्या, कोण होते? त्यांना गुरुजी हे कोण होते चोर दरोडखोर, पाणी त्या पाण्यात उड्या मारल्या त्यांनी, गेले कुठे? पाण्यात पोहत पोहत निघून गेले असतील, पण एवढा अथांग पाणी आहे, पूर आलेलं आहे, पाऊस चालू आहे आणि ते गेले कुठं? गुरुजी म्हणाले चला आपली गाडी सुरू झाली, चला चला. मग गाडी सुरू केली, पुढे आले, पूल ओलांडला. पूल ओलांडला तर विलास भाऊंना असं वाटत होतं की बापरे, आपण काही एक दोन मैलाचं अंतर पार केलं का काय. घाबरत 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 एकदाचे पूल संपला. आता काही पूल तो जास्त मोठा नाही पण इतका नव्हता. मग सावकडा गाव, सावकडा गाव शांत, संपूर्ण पाऊस चालू आहे, बाहेरचे काही घरांच्या लाईटं चालू होते, हॉटेली वगैरे रस्त्यावरती लहान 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 हॉटेली त्यासुद्धा बंद होत्या. बस गाडी सावकडा ओलांडला, पुढे आले. पुढे आल्यानंतर पातोंडा फाट्याला वळले, पातोंडा गावाला. पातोंडा गाव एकदम सुमसाम, खरं आता मुसळधार पाऊस सुरू झाला. आता विलास भाऊने बापरे गुरुजी बरं झालं तुम्ही सोबत होते, कोण होते ते, चोर होते का दरोडेखोर होते? गुरुजी म्हणाले तुम्ही कशाला चिंता करता, मी होतो ना, काही घायला का तुम्हाला? अहो मी असताना काहीच होणार नाही, ह्या रस्त्याने फक्त माझं नाव घ्यायचं पाटील गुरुजी, बस. केव्हा बी आला ना रात्री बेरात्री माझं नाव घ्या, मी तुमच्या सेवेला हजर होईन. बापरे, विलास भाऊ विचार करू लागले, कोण आहे पाटील गुरुजी, आणि आपण नाव घेतल्यानंतर कसं काय येणार, आपण का फोन करणार आहे त्यांना काही, पण जाऊ द्या. असे पुढे नाही आलं, पातोंडा ओलांडलं, पुढे आलं. आता पुढे गडखांब येईल, त्याच्या अगोदर भर रस्त्यावर एक तरुण मनुष्य हातात दारूची बाटली आणि असं एकदम भर रस्त्यावर आला आणि यांच्या गाडीला असा हात देतोय. बापरे, विलास अरे बापरे, हा दारुड्या भर पावसात दारू पिऊन आता हात देतोय, अरे यार याला बिचारायला घेऊन घ्या, दारूचं नशीब जर पडला पाण्यात मरूनच गेला. त्यांनी गाडी हळूहळू केली आणि एकदम थांबवली. थांबवल्यावर 10-15 फुटावर तो मनुष्य, त्याने हात दिला, भाऊ मला गाडीत बसू द्या, पाऊस येतोय. तो उजेडात तो आला गाडीजवळ. गुरुजी म्हणाले भाऊ गाडी सुरू कर, थांबू नको, हे दारुड्या लोकांचं खरं नसतो. गाडी लगेच सुरू केली. तो गाडीच्या मागे पळायला लागला.
विलास भाऊने आरशातून पाहिलं, पाठीमागून येत होता तो. मग नंतर अंधारात तो गुळूप झाला, अदृश्य, काही दिसलं नाही. मग गुरुजी म्हणाले, बघा असं रात्री बेरात्री कुणाला लिफ्ट द्यायची नाही. त्या ताईसोबत होत्या गुरुजींच्या मिसेस, त्या म्हणाल्या, बाळांनो आज अमावस्येची रात्र आहे आणि अशा रात्री रस्त्यावर कोणीही भेटलं एकटं दुकटं गाडीत कधीही लिफ्ट द्यायची नाही. माधुरीताई म्हणाल्या, अहो असं कसं म्हणता ताई तुम्ही, का हो गुरुजी बरोबर आहे काय? अहो आम्ही नाही का तुम्हाला लिफ्ट दिली? गुरुजी परत हसले, तर नाही बेटा, आमची गोष्ट वेगळी आहे, तुमचं नशीब चांगलं. अहो पण असं आम्हाला काय माहिती कोण कसं आहे काय आहे. आता हा दारुडा मनुष्य होता, एवढं खरं आहे, दारुडा दिसला तो, सरळ दारूची बाटली त्याच्या हातात होती. ती गोष्ट सोडा, परंतु कसं कसं तुम्ही म्हणता? गुरुजींना नाही नाही, मनुष्य लगेच ओळखता येतो. आणि बघा असे अमावस्या पौर्णिमेच्या रात्री प्रवास करायचा नाही आणि रस्त्यावर कुणाला लिफ्ट द्यायचीच नाही झाला. मग त्यांनी गप्पा करणं सुरू केला. गुरुजी तुम्ही कुठं राहता, कसे होत? तरी सांगितलं की माझी चोपडा तालुक्यात माझी संपूर्ण सर्व्हिस गेली, खेड्यापाड्यावरती मी जिल्हा परिषदेच्या शाळेत होतो आणि आता चोपड्यालाच राहतो. मग ते चोपड्याला राहता, मग तुम्ही निमगावला कसं काय तुम्ही उभे होते हो? त्यांना हो मी माझ्या नातेवाईकांकडे आलो होतो. मग नातेवाईकांकडे आले होते तर मग एवढ्या रात्री तुम्ही कसं काय आले रस्त्यावरती? आम्हाला असे कसे नातेवाईक, ते तर सोबत पाहिजे नव्हते ना. पाटील गुरुजी परत हसले, काही काळजी करू नको, तुम्ही एवढा विचार करू नका, जाऊ द्या. चला गाडी मुसळधार पाऊस, शांत रस्ता. मग गप्पा करणंही बंद झाला. गाडी चालत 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 ड्रायव्हिंग करत होते विलास भाऊ, पण विचार करत होते, अंग घामेघूम झालेले होते, अंगाला काटे आले होते की काय वाईट प्रसंग आला होता. मग त्यांनी विचार, गुरुजी ते कोण होते पुलावरती, दरोडेखोर होते का? आणि ते भर पावसात कसं का नदीमध्ये उड्या मारल्या? गुरुजी म्हणाले, हे बघा ते दरोडेखोर नव्हते, तर त्या पुलावरून बरेच लोक ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणी पाण्यात पडून आत्महत्या केलेली, मेलेली, त्यांचे ते आत्मे होते. हो बाप रे, माधुरीताई एकदम काय गुरुजी काय सांगता तुम्ही, आणि ते आत्मे होते, तुम्हाला कसं काय ओळखतात? ताई म्हणाल्या, बेटा आम्हाला सर्वच ओळखतात, आम्ही नेहमी कोणालाही मदत करतो, त्याच्यामुळे ते ओळखतात आम्हाला. माधुरी वहिनी विचार करू लागल्या, आता अशा का म्हणता गुरुजी, असे का, जाऊ द्या. त्यांनी सांगितलं, हे बघा काही काळजी करून आम्ही आहात ना, चला बस. मग गाडी गडखांब ओलांडलं, गडखांब ओलांडल्यानंतर पुढे आली, पुढे आली आणि पाऊस मुसळधार चालूच होता. अमळनेर आलं, अमळनेरच्या फरशी पुलावरून, बोरी नदीचे पूल, फरशी पुलावरून गाडी येत होती. त्यांनी विचारलं, गुरुजी तुम्हाला कुठं सोडायचं, तुमच्या घरचा पत्ता द्या, पाऊस जोरात चालू आहे, आम्ही तुम्हाला तिथपर्यंत सोडून देतो. गुरुजी म्हणाले, नाही, आम्हाला असं करा, पाच पावलीच्या अगोदर ते शॉपिंग आहे ना तिथं सोडून द्या, आम्ही तिथं थांबतो, आम्ही फोन करू, आमच्या नातेवाईक आम्हाला घ्यायला येऊन जातील.
तर अहो पण तुम्ही पत्ता सांगा ना, आम्ही तुम्हाला घरापर्यंत पोचवतो. नाही नाही नाही, घर जवळच आहे, काय तुम्ही मध्ये गावामध्ये गाडी घालू नका, मग आम्हाला तिथंच सोडून द्या. झालं, तिथपर्यंत आले. गाडी थांबली, गाडी थांबली शॉपिंग सेंटरजवळ. समोर पाचपावलीचं मंदिर होतं. मग विलासभाऊ खाली उतरले, त्यांनी गाडीचं शटर उघडलं. दोघं गुरुजी बाहेर आले, त्या ताई बाहेर आले. मुसळधार पाऊस. तर गुरुजी एवढा पाऊस चालू आहे ना, तुम्ही सांगा तर खरी पत्ता, मी तुम्हाला पोहोचवून देतो. गुरुजी म्हणाले काही काळजी करू नको. अरे बाबा, आपण इथपर्यंत सुखरूप पोचलो ना, आम्ही सुखरूप पोचलो, तुम्ही सुखरूप पोचले. असं एकटे दुकटे याच्यापुढे यायचे नाही बरं रात्रीच्या वेळेला. फार वाईट प्रसंग असतात बरं, चोर दरोडेखोर पिशाच भूतखेतं, जरा सांभाळून राहायचं. बापरे. ते ऐकता विलास भाऊंच्या अंगाला थरकाप सुटला, अंगाला काठी आले. तर गुरुजी पाऊस चालू आहे ना, तुम्ही ओलेचिम होत आहेत. तर नाही नाही, काही घाबरू नको. आणि बस गुरुजी आणि त्या ताई पटकन चालत चालत ते शॉपिंग सेंटर त्या शेडखाली चालले गेलेत. तिथून त्यांनी हात दिला, बाळांनो सुखरूप जा, घरी जा, आनंदाने जा, काहीही काळजी करू नका. विलास भाऊ पटकन गाडीत बसले होते. ते त्यांच्याकडे बघून विचार करू लागले की भर पावसात गुरुजी सांगत पण नाही ना कुठं जायचं. मधुर वहिनी म्हणाल्या, असे कसे गुरुजी, खूप चांगले आहेत, परंतु त्यांनी घरचा पत्ता देत नाही आणि यांना कोणी येईल आता एवढ्या रात्री यांना घ्यायला. 12:30 1 वाजून गेला आता. अंतर कमी होतं पण 2-3 ठिकाणी गाडी थांबवावी लागली, त्याच्यामध्ये वेळ गेलेला होता. ते त्यांनी मोबाईलमध्ये पाहिलं, खरंच 1 वाजतोय आणि एवढा वेळ कसा लागला आपल्याला. तो परत तो गुरुजींनी तिथून आरोळी मारली, भाऊ सांभाळून जा बरं, व्यवस्थित जा घरी, काहीही काळजी करू नका आणि रस्त्यात कुठं थांबू नका, कुणाला लिफ्ट पण देऊ नका. झाला. मग विलास भाऊंनी गाडी सुरू केली आणि थोडंसं पुढे आले. पाचपावलीचा रस्ता ओलांडला थोडंसं, चौफुली तिथं पाचपावलीजवळ तर परत गाडी थांबली. मागे वळून पाहिलं, शॉपिंगमध्ये जवळचं तर शॉपिंग जवळ ते उभे होते आणि कोणीच नाही. बापरे, अरे ते गेले कुठं भर पावसात? कोण? माधुरी वहिनी घाबरल्या, हो का असं कसं झालं, कुठे गेलं? विलास भाऊंनी लगेच गाडी रिव्हर्स घेतली, आल्या, फक्त रस्ता तर क्रॉस केला आता आणि तो गाडी रिव्हर्स करत होता, अरे पूर्ण शॉपिंग इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. ते गुरुजी पण गायब आणि त्या ताई पण गायब. बापरे काय झालं, बापरे, दरदरून घाम फुटला ना दोघांना, कोण होते? आणि हे पण अदृश्य झाले. माधुरी वहिनी एकदम घाबरल्या, थरथर कापत होत्या ना. भाऊ अहो तुम्ही आता विचार करू नका, चला चला. ते गुरुजी कोणी असो पण देव माणूसच होते. गुरुजी आणि ताई खरंच आपल्याला देव आणि देवीच आपल्याला मदत करायला आली. आपली फार चूक झाली, आज अमावस्या आहे आणि आपण खुशाल निघालो, विचार बी केला नाही आणि आपण त्यांच्याकडून निघलो, त्यांनी बी आठवण दिली नाही की आज अमावस्या आहे.
विलासभाऊंनी लगेच गाडी सुरू केली, जोरात गाडी पुढे आणली. स्टँडच्या पुढे धुळे रस्त्याला आल्यावर त्यांच्या धुळे रस्त्यालाच बाजूच्या एका कॉलनीमध्ये त्यांचं घर होतं. पटकन घरी गेले, घरी पोचले. त्याचा खूप मोठा बंगला होता. गेट वगैरे उघडलं, गाडीमध्ये टाकली. मग घरात आले आणि त्यांनी विचार करायला, तर ते माधुरी, अगं कोण होते ते? देव होते का? आणि देव होते तर मग ते भूत देवांना कसं काय म्हणतात? पण ते गुरुजी बोलली का का काही आपण असं ऐकतो की काही आत्मे खूप चांगले असतात. पाटील गुरुजी, त्यांचं बोलणं, स्वभाव खूप छान होता. आणि छान स्वभावाचे लोक ते आत्मे असतात ना, जे खरंच चांगले आत्मे असतात, ते मेल्यानंतरसुद्धा कोणाला कोणाला मदत करतात. खरंच ते आत्मेच होते, पवित्र आत्मे म्हणतात तसे ते आत्मे होते. आणि त्यांनी आपल्याला मदत केली. खरंच आपण भाग्यवान होतो असं समजायचं की एक पवित्र आत्म्यासोबत आपण प्रवास झाला. निमगव्हाण त्या अमळनेरपर्यंत त्या दोघं आत्म्यांनी आपल्याला साथ दिली आणि ते गाडीत होते, त्याच्यामुळे आपल्याला पुलावर पण काही झालं नाही. मध्ये गाडी पुलाच्या अगोदर गाडी बंद पडली, तिथेही काही झालं नाही. रस्त्यावर पुढे काहीच झालं नाही. खरंच अशा पवित्र आत्म्यांनी जर असं नेहमी सर्वांना मदत केली तर किती बरं होईल, मोठमोठ्या संकटातून लोक वाचतील. खरंच ना, विलासभाऊ विचार करत होते बस. मग त्यांनी बराच वेळपर्यंत ते जागीच होते, लाईट लावला होता पूर्ण बंगल्यामध्ये आणि शांतपणे बसले होते. ते विचार करत होते की खरंच असे आत्मे असतात. हा प्रसंग विलासभाऊ आणि माधुरी वहिनी कधीही विसरणार नाही आयुष्यभर. त्यांना चांगलीच आठवण झाली. आणि त्या दिवसानंतर विलासभाऊंनी ठरवलं की रात्रीच्या वेळेला प्रवास करायचाच नाही. अमावस्या पौर्णिमा आपलं काही लक्ष राहत नाही, त्यामुळे रात्री 9-10च्या नंतर कुठेही निघायचं नाही. बस त्या दिवसापासून त्यांनी निश्चय केला की याच्यापुढे रात्रीचा प्रवास करायचा नाही म्हणजे करायचाच नाही. असं प्रसंग विलासभाऊ आणि माधुरी वहिनीवरती आलेला आहे. खरंच कोण होता ते पाटील गुरुजी? खूप पवित्र आत्मा होती असं समजायचं. असं समजायचं म्हणण्यापेक्षा पाटील गुरुजी अतिशय पवित्र आत्मा होती. पती पत्नी दोघंही खूप चांगले होते. त्यांनी विलासभाऊ आणि माधुरी वहिनींना अमळनेरपर्यंत साथ दिली. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया अशीच एखादी गोष्ट घेऊन. तोपर्यंत गुड बाय.